एकविरा देवीच्या पालखी सोहळ्याचं नियोजन करण्यासाठी एकविरा ट्रस्टने दिनांक 22 मार्च 2017 रोजी सभा आयोजित केली होती. ही सभा माननीय जिल्हाधिकारी सौरभ राव यांच्या अंतर्गत भरवण्यात आली. या सभेमध्ये भाविकांसाठी उपयुक्त निर्णय घेण्यात आले आहेत. या सभेत वन विभागाचे अधिकारी, पुण्याचे पोलीस आयुक्त आणि एकविरा ट्रस्टचे अध्यक्ष यांनी आपापली मते मांडली व यात्रेमध्ये भाविकांच्या दृष्टीने सोयीस्कर असे निर्णय घेण्यात आले आहेत.
याच्यापेक्षा जास्त महत्त्वाची गोष्ट आमच्यासाठी कुठलीही नाही आहे. परंतु विषय असा आहे की आपण सर्वच लोक, म्हणजे पुण्याचे असतील, पेणचे असतील, ठाण्याचे असतील, आम्ही सर्वच लोक देवीचे भक्त आहेत, म्हणून आपण लोक तिथे जातात.
कार्ला येथील श्री एकविरा देवीच्या गडावरती दिनांक 3 तारखेला पालखी सोहळा, 4 तारखेला देवीचा तेलवण मानाचा कार्यक्रम. या संदर्भात भाविकांना अतिशय आनंदात, सुखात, समाधानात दर्शन मिळावं, सहजतेने दर्शन व्हावं, पालखी सोहळा अतिशय आनंदात, उत्साहात पार पडावा, कुठची गडबड आणि गोंधळ होऊ नये, अनुचित प्रकार घडू नये. पण आजची मीटिंग माननीय जिल्हाधिकारी सौरभ राव आणि माननीय पोलीस अधीक्षक हक यांच्या अध्यक्षतेत झाली. अतिशय चांगली चर्चा झाली. गेल्या वर्षी जो प्रकार घडला तो प्रकार पुन्हा घडू नये आणि घडला तर कठोर शासन व्हावं अशा प्रकारचा सुद्धा निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे. तर ती यात्रा आनंदात आणि उत्साहात पार पडावी म्हणून या मीटिंग झालेली आहे. अतिशय जिल्हाधिकारी सौरभ राव आणि अधीक्षक पोलीस यांना धन्यवाद. त्यांच्या सहकार्यामुळे गेले कित्येक वर्ष त्या ठिकाणी देवीच्या गडावरती उत्साहात, आनंदात कुठच्याही अनुचित प्रकार न घडता ही यात्रा पार पडते. ते सर्वसत एकवीरच्या कृपेने हे सगळं घडत असतं आणि त्यांचंसुद्धा सहकार्य आहे, त्याबद्दल त्यांना धन्यवाद.